आज शीख धर्माचे संस्थापक, थोर मानवतावादी, लोककल्याणाचा विचार मांडणारे संत, संत नानकदेवजी महाराज यांची जयंती. सर्वप्रथम गुरु नानकदेवजी महाराज यांच्या पवित्र विचारस्मृतींना कोटी कोटी अभिवादन. 1469ला गुरु नानकदेवजी महाराज यांचा जन्म झाला. माता तृप्तीजी आणि पिता बाबा कालूजी यांच्या उदरी जन्मास आलेले गुरु नानकदेवजी महाराज यांनी मानवतेचा, एकतेचा, लोककल्याणाचा विचार मांडला. आपल्या सर्वांचा पालनकर्ता ईश्वर एक आहे हे लोकांना समजावून दिलं. आपला विचार सर्वदूर जावा यासाठी त्यांनी देशभर आणि जगभर भ्रमटन केलं. ते अनेक देशामध्ये गेले. 12 वर्षात 11,000 मैलांचा प्रवास त्यांनी केला. भारताबरोबर पाकिस्तान, अफगाणिस्तान, श्रीलंका, म्यानमार, तिबेट, अरब यासारख्या देशात जाऊन त्यांनी आपला विचार मांडला. गुरु नानकदेवजी महाराज यांनी श्रमाला महत्त्व प्राप्त करून दिलं. श्रमाने, कष्टाने पैसा कमवून त्याच्यावर आपला उदरनिर्वाह करावा हा अतिशय महत्त्वाचा विचार त्यांनी लोकांना सांगितला. संगत ही सर्वसमावेशक कल्पना त्यांनी मांडली आणि या संगतच्या जोडीला गरजूंना मदत करण्याच्या भावनेतनं पंगत म्हणजेच लंगर ही संकल्पना देखील त्यांच्याच विचारातून जन्मास आली. भावानो आणि बहिणींनो, गुरु नानक देवजी यांचं चरित्र समजून घेत असताना त्यांच्या कार्यकालातील एक अतिशय महत्त्वाचा विचार की त्या काळामध्ये जातीनुसार कामाचं वाटप व्हायचं, पण त्याला विरोध करून गुरु नानकदेवजी महाराज म्हणतात की प्रत्येकाला ज्ञानार्जन करण्याचा अधिकार आहे. हे त्यांनी लोकभाषेतनं लिहिलं, त्याचा अर्थ लोकांना समजू लागला. एक अतिशय महत्त्वाचा त्यांचा विचार आहे, तो म्हणजे स्त्री पुरुष समतेचा विचार. ज्या काळामध्ये केवळ स्त्रीकडे उपभोग्य वस्तू याच नजरेनं पाहिलं जात होतं, त्या काळामध्ये गुरु नानकदेवजी महाराजांनी स्त्रीची महत्त्व लोकांना समजावून सांगितले. जिच्या उदरातून नाविन्याचा जन्म होतो ती स्त्री महान आहे, म्हणून स्त्रीचा सन्मान केला पाहिजे, तिला पुरुषाच्या बरोबरीने हक्क अधिकार दिले पाहिजे, हे त्या काळात गुरु नानकदेवजी महाराज यांनी लोकांना पटवून दिलं. ते स्वतः शेती कसायचे, कारण त्यांनी श्रमाला मोठी किंमत दिलेली होती. आज गुरु नानक देवजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करत असताना तमाम भारतीयांना, तमाम धर्मियांना, तमाम जातींच्या लोकांना एकच विनम्रतेचं आव्हान करतो, ज्या गुरु नानक देवजी महाराज यांनी एकतेचा, एकात्मतेचा, सर्वसमावेशकतेचा विचार मांडला, तो विचार आपण जपूया, त्या विचाराला पुढं नेऊया. तेच खऱ्या अर्थाने गुरु नानक देवजी महाराज यांना अभिवादन ठरेल. पुनश्च एकदा गुरु नानक देवजी महाराज यांच्या विचार कार्याला कोटी कोटी अभिवादन.